मुरबाड तालुक्यातील विविध औद्योगिक कंपन्यांमध्ये महाराष्ट्र इंजिनिअरिंग उद्योग कामगार संघटना पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कंपनी मॅनेजमेंट आणि कामगार प्रतिनिधींसोबत प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. या भेटीत कंपनीतील कमिटी मेंबर, कामगार आणि मॅनेजमेंट यांच्यातील संवाद वाढवून प्रलंबित मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी सकारात्मक वातावरण निर्माण करण्यात आले. विशेषतः ओरिएंटल कंटेनर्स कंपनी येथे जनरल बॉडी मीटिंग घेऊन कामगारांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. तसेच थोरात कंपनी येथे कमिटी मेंबर आणि कामगारांशी संवाद साधण्यात आला. या बैठकीदरम्यान कामगारांना मार्गदर्शन करताना सीटूचे राज्य सचिव कॉम्रेड देविदास आडोळे, राज्य सचिव कॉम्रेड विजय विशे, महाराष्ट्र इंजिनियर उद्योग कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड विश अशोक विशे, इगतपुरी तालुका अध्यक्ष कॉम्रेड दत्ता राक्षे, मुरबाड तालुका अध्यक्ष कॉम्रेड दिलीप कराळे आदी मान्यवर उपस्थित होते. सीटू पदाधिकाऱ्यांनी कामगारांच्या श संघटित शक्तीवर भर देत प्रलंबित मागण्यांबाबत ठोस पावले उचलण्याचे आश्वासन दिले. बैठकीदरम्यान उपस्थित कामगारांनी संघटनेच्या पुढाकाराचे स्वागत केले. त्यांच्या मागण्यांचे लवकर निराकरण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार.